नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलकडनं एक अतिशय महत्त्वाची नोटीस जी आहे ऑलरेडी पब्लिश झालेली आहे. नोटीस कशाच्या संदर्भात आहे ते पण आपल्याला मी सांगणारच आहे, परंतु पहिल्यांदा जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल किंवा चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या सर्व प्रवेश प्रक्रियेबद्दल अतिशय महत्त्वाची माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पालकांपर्यंत पोहोचवली जाते आणि त्यामुळे त्यांच्या प्रवेश प्रक्रियेला त्यांना मदत होते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मुख्य विषयाकडे वळूया. नोटीस काय आहे तर ती अशी असणार आहे. CET सेलकडनं ही नोटीस पब्लिश झालेली आहे. दिनांक 5 मे 2024 रोजी होणाऱ्या नीट UG 2024ची परीक्षा लक्षात घेऊन MHT CET PCM 2024 ही परीक्षा दिनांक 5 मे रोजी ठेवण्यात आलेली नाही. तरी ज्या उमेदवारांना या परीक्षेसाठी प्रवेशपत्र प्राप्त झाल्यानंतर MHT CET PCM 2024च्या परीक्षेची तारीख वैयक्तिक कारणासाठी बदलणे आवश्यक वाटते, अशा उमेदवारांनी आपला विनंती अर्ज नीट UG 2024 परीक्षेच्या प्रवेशपत्रासह mstcetpcm2024@gmail.com या ईमेलला पाठवावा. आता थोडंसं उलगडून सांगतो नेमका हा विषय काय आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं PCM ग्रुपच्या CETच्या तारखा ऑलरेडी जाहीर झालेल्या आहेत. कोणत्या तारखा आहेत तर 2 मे, 3 मे, 4 मे, 9 मे, 10 मे, 11 मे, 15 मे, 16 मे आणि 17 मे एवढ्या सगळ्या डेटला CET सेलच्या माध्यमातून ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ही परीक्षा कंडक्ट होणार आहे. मग सेशन मॉर्निंग असेल किंवा आफ्टरनून. आता 5 मेला नीट UG परीक्षा लक्षात घेता CET सेलनं त्या दिवशी परीक्षा ठेवलेली नाही. PCM ग्रुपची, PCB ग्रुपची परीक्षा ऑलरेडी 30 एप्रिलला संपते, त्यामुळे त्याचा विषय येत नाही. मग आता या नोटीसचा नेमका अर्थ काय, तर या नोटीसच्या माध्यमातून CET सेलला असं म्हणायचं आहे, जर आपल्याला नीटचं हॉल तिकीट उपलब्ध होईल, साधारण आज तर 11 एप्रिल आहे, 25-26 तारखेच्या दरम्यान, 27 तारखेच्या दरम्यान आपल्याला नीटचं हॉल तिकीट उपलब्ध होईल. आणि जर तेव्हा तुम्हाला असं वाटलं की आपली परीक्षा नीट म्हणजे आपला जनरल ग्रुप होता, समजा आपण नीटचा फॉर्म भरला, PCMचा भरला, जर आपली परीक्षा नीटच्या पेपरला लागूनच दुसऱ्या दिवशी आहे किंवा आदल्या दिवशी आहे, किंवा आपल्याला असं वाटतं की 5 मेला नीट परीक्षा शांततेत देऊ आणि मग 16-17 मेला आपण CETची परीक्षा देऊया PCM ग्रुपची, असं जर आपल्याला मनात येत असेल तर आपल्याला त्यासाठी नीटचं हॉल तिकीट अटॅच करून CET सेलला मेल लिहायचा आहे की माझ्या या वैयक्तिक कारणास्तव मला ही परीक्षेची डेट बदलून पाहिजे.
म्हणजे काय होईल की ज्या मुलांचा समजा नीट परीक्षा 5 मेला आहे आणि हॉल तिकीट पण त्याच दरम्यान जे आहे, तर आपल्याला 2 मेला CETची परीक्षा सुरू होती, त्यामुळं कदाचित हेही हॉल तिकीट आपल्याला 24-25 तारखेच्या दरम्यान उपलब्ध होतील. मग जर आपलं परीक्षा एका दिवसाआड एक येत असेल किंवा समजा आता 4 मेला CETचा पेपर आला आणि 5 मेला लगेच नीटचा पेपर आला, तर कोणत्या तरी एखाद दुसऱ्या पेपरवर त्याचा परिणाम होऊ शकतो. कदाचित CETवर होईल, कदाचित नीटवर होईल. तर जर आपल्याला असं वाटलं की नीटचं हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर जर आपल्याला असं वाटलं की आपल्याला ही डेट बदलून पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला CET सेलला रितसर मेल करावा लागेल. अर्थात याच्यात एक गोष्टीची क्लॅरिटी आलेली नाही आहे की तेव्हा CETचं पण हॉल तिकीट उपलब्ध झालेलं असेल का, या बाबतीत आपल्याला इथं काही लिहिलेलं नाही आहे. असं होऊ शकत होतं की बाबा CETचं पण हॉल तिकीट उपलब्ध झालं आहे आणि आता नीटचं पण हॉल तिकीट उपलब्ध होतं आहे, आणि मग तेव्हा तुम्हाला जर वाटलं की नाही ह्या परीक्षा आपल्या अगदी एका दिवसाआड येत आहेत किंवा एक सेंटर एका ठिकाणी दुसरं सेंटर दुसऱ्या ठिकाणी आणि गॅपमध्ये नाही आहे, तर अशा केसमध्ये मग तुम्हाला जास्त व्यवस्थित CET सेलला लिहिता आलं असतं मेलद्वारे. परंतु तुर्तास जेव्हा तुमचं नीटचं हॉल तिकीट उपलब्ध होईल आणि असं आपल्याला जर वाटलं की आपण ऑलरेडी CET सेलनं परीक्षेचा डेट जाहीर केलेला आहे, 5 मेला व्यवस्थित कॉन्सन्ट्रेट करून नीट परीक्षा देऊया आणि नंतर पुढच्या टप्प्यामध्ये मग 11 मे आहे, 15 मे आहे, 16 मे आहे, 17 मे आहे, या दरम्यान आपण PCM CETची परीक्षा देऊया असं जर आपल्याला वाटत असेल तर आपल्याला CET सेलला मेलद्वारे ते कळवावं लागेल आणि त्यासाठी तुम्हाला नीटचं हॉल तिकीट त्या मेलला अटॅच करावं लागेल. सो एक अतिशय महत्त्वाची सूचना आहे. यामुळं फायदा हा होईल की तुम्हाला तुमचं जे समजा आता PCMB ग्रुपचे मुलं आहेत ज्यांनी नीट पण भरलं आहे, PCM भरला आहे, PCB पण भरला आहे, तर PCB तर अगोदर होऊनच जाणार आहे. नीट परीक्षेवर तुमच्या या पेपरचा परिणाम होणे किंवा त्यामुळे ते ओव्हरलॅप होणार नाही, कारण त्या दिवशी PCMनी परीक्षा ठेवलेली आहे, पण आदल्या दिवशी परीक्षाचं 4 तारखेला ठेवलेली आहे आणि तुमचा नेमका 4 तारखेलाच जर पेपर आला PCMचा तर दुसऱ्या दिवशी नीटला फेस करायचं आहे, तर तिथं तुमचं अडचण होऊ शकते. ही अडचण होऊ नये. तुमचं सगळ्या विद्यार्थ्यांचं ज्या ज्या मुलांचं परीक्षा अगदीच 3 मेला आली किंवा 4 मेला आली तर त्यांचं ते पुढचं नीटचं जे काय टेम्पो आहे तो डिस्टर्ब होऊ शकतो, तो होऊ नये म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता CET सेलनं एक सोय तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं की आपल्याला PCM ग्रुपची CETची परीक्षा बदलून घ्यायची आहे, कृपया आपण नीटचं हॉल तिकीट उपलब्ध झाल्यानंतर ते हॉल तिकीट अटॅच करून CET सेलला रिटर्नमध्ये मेल नक्की करावा. परत एकदा मी मेल तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
mhtcetpcm2024@gmail.com या मेलवर तुम्हाला मेल पाठवायचा आहे. आणि हा एकमेव ऑप्शन दिलेला आहे कॉल करण्यासाठी, कुठले नंबर वगैरे CET सेलनं दिलेले नाही आहेत, तर आपण व्यवस्थित मेल करू शकता. आणि डेट आपल्याला जर पाहिजे तर ती PCM ग्रुपची जी CET परीक्षा होती त्यासाठी आपण डेट चेंज करून घेऊ शकता. सो ही महत्त्वाची माहिती तुम्हाला कशी आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्यतिरिक्त आपले अजून काही प्रश्न असतील, आपले काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. त्या सगळ्या प्रश्नांना घेऊन आपण जी ऑलरेडी एक सिरीज सुरू केलेली आहे त्या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते नक्की कव्हर करू, जेणेकरून तुमचे जे काही छोटे छोटे प्रश्न आहेत त्यांना योग्य उत्तर मिळेल आणि त्यातून तुमचं समाधान होईल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.